नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणि या मी आता आहे माझ्या गावाजवळ आणि या आमच्या गावाजवळ बघा कसा पाऊस पडलेला आहे म्हणजे जवळपास अडीचशे मिलीमीटर पाऊस जे आतापर्यंत नोंद झाली तर इतका पाऊसमध्ये पावसा दरवर्षी पावसाळ्यात अर्धा पडतो आणि या ठिकाणी पाहू शकता म्हणजे वापसा होणं तर शक्यत नाही आणि या ठिकाण आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे कारण की इतका पाऊस पडायला मग हे बंद कधी होणार आहे जर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणखी तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे पण सर्वासाठी आनंदाची बातमी एकतीस मेपासून ते पाच जूनपर्यंत जे तर शेत तयार असाल तुम्ही लागवडी करू लागवडी करू शकता पेरणी करायची करू शकता त्याच्यानंतर राज्यामध्ये सात तारखेपासून परत राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा सात जूनला परत वाढणार रा, आहे आठला त्याच्यापेक्षा वाढत जाईल नऊ दहा अकरा असा वाढत वाढत जाणार रा आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचं शेत वापसा असेल तर तुम्ही तुमचं जमिनीची ओल पाहून पेरणी करू शकता लागवड करायची तर सरकी कापसाची लागवड असेल तर बियाणाला टोचून लावू शकता कारण की टोचून लावल्याच्यानंतर जरी पाऊस नाही पडला तर तीसारखी उगवते कापूस निघतो म्हणून हे लक्षात येतात पण राज्यात मात्र एकतीस मेला म्हणजे बघा तुम्ही उद्या तीस मेपासून राज्यात वारं सुटायला सुरुवात होईल असं जोराचं वारं वाईल म्हणजे ते वारं जवळपास पाच तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत चालत आणि सात तारखेला परत राज्यामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर तो पाऊस पूर्व पूर्व विदर्भ पश्चिमी दर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी जरा जास्त प्रमाण राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं पण सांगायचं झालं तर म्हणजे एक एकतीस मेपासून ते कंप्लीट सहा जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन दर्शन करणार आहे म्हणून हे देखील सर्वांना लक्षात येतं अचानक वातावरण बदल झाला तर लगेच उद उद एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र एकतीस पासून ते सहा जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा शेत दुरुस्त असाल तर तुम्ही तुमच्या जमिनीची ओल पहा पेरणी होत असाल तर पेरा म्हणजे मूग पेरायला जमतं उडीद देखील पेरायला जमतं मूग पेरल्यानंतर उब उडीद निघतो फक्त सोयाबीन पेरल्याच्यानंतर नंतर काय होतं त्याला एखादा शिप पाऊसच लागतो आणि कापूस लागवड करायची असली तर काय करा असं टोचून बी लावा टोचून बी लावल्याच्यानंतर पाऊस जरी नाही पडला तर ते कापूस निघतो म्हणून हे लक्षात द्यायचं अचानक वातावरण बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद